लॉजवर बोलवलं. विवाहिता एकशे पाच ऐवजी दोनशे पाच रूम नंबरमध्ये शिरली. तिघांकडून रात्रभर अत्याचार. शेवटी तिने. ही खळबळजनक घटना छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्टेशन परिसरातील एका हॉटेलमध्ये घडल्याचे उघडकीस आले. मित्राकडे पैसे मागितले, त्याने तिला लॉजवर बोलवलं. दोघांनी मद्यप्राशन केलं. त्यानंतर ती फोनवर बोलत रूम बाहेर गेली. मात्र परत जाताना तिने चुकून एकशे पाच ऐवजी दोनशे पाच क्रमांकाचं दार ठोठावलं. यावेळी खोलीत मद्यपान करत बसलेल्या तिघा मित्रांनी संधी साधली. तीस वर्षीय तरुणीला ओढत आत नेऊन बळजबरीने दारू पाजून अत्याचार केल्याचा आरोप आहे. ही खळबळजनक घटना छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्टेशन परिसरातील एका हॉटेलमध्ये घडल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तांत्रिक तपास करून पोलिसांनी तीनही आरोपींना अटक केली आहे. घनश्याम भाऊलाल राठोड वय सतरा, ऋषिकेश तुळशीराम चव्हाण वय पंधरा, दोघे राहणार न्यू शांती निकेतन कॉलनी, जवाहरनगर. किरण लक्ष्मण राठोड वय पंधरा, राहणार भानुदासनगर असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर शहरात राहणारी तीस वर्षीय पीडित तरुणी एका खाजगी रुग्णालयात काम करते. तिचा पती शहरातील एका खाजगी कंपनीत काम करतो. दरम्यान पैशांची गरज असल्याने पीडित तरुणीने भोकरदन येथील ओळखीच्या मित्राला पैशाची मागणी केली. त्या मित्राने तिला बुधवारी रेल्वे स्टेशन परिसरातील एका हॉटेलमध्ये बोलावले. दोघांनी एकशे पाच क्रमांकाची खोली बुक केली. खोलीत दोघांनी मद्यप्राशन करत जेवण केले. रात्री अकरा वाजेच्या सुमारास पीडित तरुणी फोनवर बोलत खोलीच्या बाहेर आली. खोलीत जाताना एकशे पाच क्रमांकाऐवजी तिने दोनशे पाच क्रमांकाच्या खोलीचे दार ठोठावलं. त्या खोलीमध्ये मद्यप्राशन करत असलेल्या तिघांनी पीडित महिलेला बळजबरीने आत ओढलं. तिला बळजबरीने बियर पाजून तिघांनी आळीपाळीने अत्याचार केला. पहाटे तीन ते चार वाजताच्या सुमारास पीडित महिलेने आरोपींच्या तावडीतून सुटका करून बाहेर पळ काढला. आरडाओरड करत वेदांतनगर पोलीस ठाणे गाठले. तिच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार तिने पोलिसांना सांगितला. दरम्यान या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. हॉटेलमध्ये खोली बुक करताना वापरलेल्या मोबाईल क्रमांकाआधारे पोलिसांनी शोध सुरू केला. मात्र आरोपींनी मोबाईल बंद केला होता. सीसीटीव्ही आणि तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी तीनही आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. यातील ऋषिकेश, घनश्याम आणि किरण हे तिघेही अविवाहित आहेत. यातील घनश्याम आणि किरण हे दोघे खाजगी नोकरी करतात, तर ऋषिकेश याचे शिक्षण सुरू असून तो खाजगी कामे करतो.